Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City news, वसा जनसेवेचा. जिल्ह्यात गेल्या आठ वर्षामध्ये जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग बोर्डाकडून तब्बल एकवीस हजारांहून अधिक दिव्यांग प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आल्याची माहिती माहिती अधिकारातून समोर आली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती मागवली असता जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाकडून जे पत्र प्राप्त झाले त्यामध्ये एक प्रकारे जिल्हा रुग्णालयाकडून टाळाटाळ करण्यात आल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय. नेमकी ही टाळाटाळ कशासाठी हा प्रश्न या निमित्तानं उभा ठाकलाय. जिल्हा रुग्णालयाकडून प्राप्त माहितीनुसार स्वावलंबन संगणक प्रणालीद्वारे शासनाकडून मिळालेल्या निर्देशानुसार दिव्यांग बोर्डाकडे दिव्यांग प्रमाणपत्रासाठी आलेल्या अर्जांची छाननी केली जाते. या बोर्डाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक असतात, तर अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक हे सदस्य, तसेच संबंधित विषयातील विशेष तज्ज्ञ हे सदस्य म्हणून कामकाज पाहतात. दिव्यांग बोर्डाकडे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते बारा जुलै दोन हजार चोवीस या साडेआठ वर्षांच्या कालावधीत एकूण एकवीस हजार चारशे एकोणऐंशी दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. जिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आलेल्या या माहितीमध्ये मुळात त्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्रासाठी एकूण किती अर्ज गेल्या साडेआठ वर्षात आले होते आणि त्यातील किती अर्ज हे वैद्यकीय तपासणीनंतर मंजूर करून त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आलं याची माहिती मात्र रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली नाही. दुसरीकडे जिल्हा रुग्णालयाकडून आलेल्या उत्तरात हेही म्हटले की ज्यांना ज्यांना दिव्यांग प्रमाणपत्र वाटप केलंय त्या सर्वांना माहिती अधिकारात माहिती देण्याबाबत अवगत करणं गरजेचं आहे आणि एवढ्या लोकांना याबाबत अवगत करणं शक्य नाही असा बचावही यामध्ये करण्यात आलाय. मुळातच जिल्हा सामान्य रुग्णालय हे भ्रष्टाचाराचा एक मोठा अड्डा कसं बनलंय याची सगळी काही गाथा दैनिक जनसंचलनने यापूर्वी स्पष्टपणे आपल्या वाचकांसमोर मांडली आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून पदोपदी भ्रष्टाचारानं थैमान घातलंय. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाकडून कुठल्याही विषयाची माहिती ही सातत्यानं दडवण्यात येत असते, कारण माहिती बाहेर गेली की भ्रष्टाचार बाहेर येणार हे जिल्हा रुग्णालयातील सर्व भ्रष्टाचारांना चांगलं अवगत आहे. दैनिक जनसंचलनसाठी हा विषय नवीन नाही, त्यामुळे जिल्हा रुग्णालय या विषयाची माहिती देण्यास टाळाटाळ करणार हे निश्चित, कारण दैनिक जनसंचलनला मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार जिल्हा रुग्णालयातून दिव्यांग प्रमाणपत्र वाटपात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार गैरव्यवहार झालेला आहे. नेमका हाच भ्रष्टाचार जनतेचा एक जागता प्रहरी म्हणून दैनिक जनसंचलनला बाहेर काढावयाचा आहे. यापूर्वी दैनिक जनसंचलनच्या वतीनं जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराचा कच्चा चिट्ठा जनतेसमोर ठेवलाच आहे. आता या प्रकरणात झालेल्या भ्रष्टाचाराचाही भांडाफोड केल्याशिवाय दैनिक जनसंचालन शांत बसणार नाही. प्रमाणपत्र वाटपात आजवर आलेला जिल्हा शल्यचिकित्सा आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सा आणि तसेच इतर अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठा मलिदा लाटलाय. हा लाटलेला मलिदा बाहेर काढण्यासाठी दैनिक जनसंचलन आगामी काळात प्रयत्न करणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या गळ्यात नुकतीच केंद्रीय राज्यमंत्री पदाची माळ पडली आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे अनेक वर्षांपासून बुलढाण्याचे खासदार देखील आहेत. त्यांनी गेल्या अनेक वर्षातील जिल्हा रुग्णालयात बोकळलेला भ्रष्टाचार देखील पाहिलाय. या स्थितीमध्ये जिल्हा रुग्णालयात बोकळलेला हा भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी प्रतापराव जाधव आगामी काळात काय प्रयत्न करणार आहेत याबाबतही राज्यमंत्र्यांनी खुलासा करणं गरजेचं आहे. मोदी सरकार भ्रष्टाचार मुक्त होण्याचा आव खूप आणतं, परंतु हा आव खरंच आहे का वास्तविकतः मोदी सरकार भ्रष्टाचार निपटून काढते याचा प्रत्यय केंद्रीय राज्यमंत्र्यांनी द्यावा. किमान एवढी तरी त्यांनी जिल्ह्यासाठी करावी अशी जनतेत अपेक्षा आहे. खोटं बोला पण साहेब रेटून बोला. मागितलेल्या दिव्यांगांच्या माहितीपत्रात दिले की दिव्यांग प्रमाणपत्रावर शासकीय नोकरीचा लाभ घेणाऱ्यांविषयी आज पावतो कोणाचीच तक्रार नाही. अजून बरेच काही पुढील प्रत्येक भागात. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.